सापाच्या जोडीमुळे शाळेची सुट्टी. प्रणय लीला करत सापाचं जोडपं बारां जिल्ह्यातील शाहाबाद वस्तीत स्थित स्वामी विवेकानंद राजकीय मॉडेल स्कूलमध्ये शिरलं, ज्यानंतर शाळेत खूप गडबड गोंगाट झाला. शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना वर्गातून बाहेर काढून शाळेतील प्रांगणात बसवले. साप पकडण्याचा प्रयत्न करत कितीतरी तासाने नागिन पकडण्यात आली, पण नाग काही शाळेतून बाहेर पडला नाही. कोणत्याही प्रकारचा अपघात टाळण्यासाठी मुलांना सुट्टी देऊन शाळेला टाळा लावण्यात आला. किंग कोबराचं हे जोडपं रविवारी शाळेत शिरलं होतं, परंतु तेव्हा चौकीदार कोणालाही ही वार्ता न कळवत गच्चीवर जाऊन झोपून गेला. दुसऱ्या दिवशी शाळा सुरू झाल्यावर त्याने साप शाळेत असल्याबद्दल माहिती दिली, तर तडकाफडकी विद्यार्थ्यांना वर्गातून बाहेर काढून वरांड्यात बसवले गेले. वन विभागाला सूचित करून साप पकडण्याची कवायत सुरू केली गेली. वन विभागाच्या टीमलाही काही तासानंतर वॉटर कूलर मागे नागिन लपलेली सापडली. खूप प्रयत्न करून तिला वरांड्याच्या बाहेर काढण्यात आले. वरांड्यात 100हून अधिक लोक दिसत असूनही नागिन फणा काढून फुंकरत होती आणि पुन्हा शाळेच्या आत जाण्याचा प्रयत्न करत होती. नंतर खूप प्रयत्न करून टीमने तिला जंगलात नेऊन सोडले. तसेच लाख प्रयत्न करून देखील नाग धरण्यात टीमला काही यश मिळाले नाही.